अक्कलकोट नगरीच्या सीमेवर एक विशाल वडाचे झाड होते. त्या झाडाखाली नेहमी ध्यानस्थ बसलेले दिसायचे, ते म्हणजे ब्रह्मांड नायक युगपुरुष सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांचा वेश साधा, गेरू वस्त्र, गळ्यात रुद्राक्षमाळ, हातात योगदंड. चेहऱ्यावर कधी गंभीरता तर कधी बालकासारखा निरागस हसरा भाव. भक्तांचा ओघ. अक्कलकोट नगरीत ज्या दिवसापासून स्वामी समर्थ राहायला लागले, त्या दिवसापासून भक्तांचा ओघ लागला. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण राजा, कोण भिकारी, सर्वजण स्वामींच्या चरणी यायचे. कोणी अडचण घेऊन, कोणी रोग घेऊन, तर कोणी शंका घेऊन. पण जो जसा यायचा तसा समाधानी होऊन परत जायचा. एक व्यापाऱ्याची गोष्ट. नगरीत एक व्यापारी होता. त्याच्या घरात मोठे कलह, पैशांची चणचण आणि सतत अपयश. एका दिवशी तो स्वामी समर्थांच्या चरणी आला. हात जोडून रडत म्हणाला, महाराज, माझे सर्व व्यवहार कोसळले आहेत. घरात सुख नाही, पैशाचा पत्ता नाही, मला मार्ग दाखवा. स्वामी त्याच्याकडे बघून मोठ्याने हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, एवढा रडतोस कसला? तुझं कर्म बदलायला आलंय. उद्या सकाळी उठून दक्षिणेकडे चालत जा. तुला जे मिळेल त्यात भाग्य आहे. व्यापाऱ्याने दुसऱ्या दिवशी तसंच केलं. तो चालत गेला आणि एका शेतकऱ्याच्या शेतात त्याला एक पिशवी सापडली. त्या पिशवीत सोन्याच्या नाण्यांचा खजिना होता. व्यापारी धावतच स्वामींकडे आला. महाराज, तुमच्यामुळे माझं आयुष्य बदललं. तुम्ही तर खरे दैवत आहात. स्वामी शांतपणे म्हणाले, हे सगळं आधीच तुझ्या नशिबात होतं. मी फक्त तुला ते उघडं करून दाखवलं. एका भिकाऱ्याची गोष्ट. एक भिकारी स्वामींच्या दर्शनाला आला. अंगावर फाटकी कपडे, पोटात भूक, डोळ्यांत आसवे. तो म्हणाला, महाराज, मला भूक लागली आहे. आयुष्यभर भीक मागून जगावं लागतंय. मला शांती नाही. स्वामी समर्थ त्याला हसून म्हणाले, जा अरे भिकाया, तू आता भिकारी नाहीस. उद्या तुला जेवण कोणत्याही दारावर मिळेल, ते तुला आयुष्यभर पुरेल. खरंच दुसऱ्या दिवशी त्या भिकाऱ्याला एका राजाने ओळखले आणि त्याला आपल्याकडे ठेवून चांगली सेवा दिली. त्याचे आयुष्य बदलले. करुणा आणि कठोरता. स्वामी समर्थ महाराज प्रेमळ होते, पण कधी कठोरही होत असत. काही लोक फक्त स्वामींच्या शक्तींची परीक्षा न्यायला यायचे. अशा लोकांना स्वामी संतापून झापायचे. एकदा एक तरुण स्वामींना म्हणाला, महाराज, तुमच्याकडे खरोखर सिद्धी आहे का? मला दाखवा. स्वामींनी त्याच्याकडे रोखून बघितले आणि म्हणाले, अरे, तुझा श्वास मी आत्ता थांबवू शकतो, पण तू समजेल का? तो तरुण घाबरला. लगेच चरणी पडून माफी मागू लागला. स्वामी शांत झाले आणि त्याला आशीर्वाद दिला. भक्तीचा संदेश. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणत, भक्तांनो, मी कोणाला धन देतो, कोणाला पुत्र देतो, कोणाला आरोग्य देतो, पण खरा खजिना म्हणजे भक्ती. जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. अंतिम प्रसंग.
वर्षानुवर्ष स्वामी समर्थ अक्कलकोटात राहिले. त्यांची कीर्ती दूरवर पसरली. अखेर अठराशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी समाधी घेतली. समाधीच्या आधी त्यांनी भक्तांना सांगितले, मी देह सोडतो आहे, पण माझं अस्तित्व कायम आहे. भक्तांना जेव्हा हाक मारशील तेव्हा मी धावत येईन. श्री स्वामी समर्थ. आजही जगभरातील लाखो भक्तांना त्यांची उपस्थिती जाणवते. अडचणीच्या क्षणी जेव्हा कोणी श्री स्वामी समर्थ असा जप करतो, तेव्हा त्याला कृपा लाभते. निष्कर्ष. ही कथा आपल्याला सांगते की श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नव्हते, तर ते ब्रह्मांड नायक, दयामूर्ती आणि अखंड चैतन्य होते. त्यांचा संदेश साधा होता: श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा, भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहेच. श्री स्वामी समर्थ.